नमस्कार सर्वांना. आज मी शेतातून मुगाच्या शेंगा आणल्या होत्या. चला तर मग हिरव्या मुगाची मस्तपैकी चटपटीत अशी भाजी बनवूया. त्यासाठी मी मसाला काढला होता. फूल धने, खोबरं, हिरवी मिरची, कांदा, लसूण, अद्रक. आता बघा मस्तपैकी मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी अगोदर खोबरं भाजून घेऊया तेलात चांगलं. नंतर शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे मस्त लालसर भाजून घ्यायचे. नंतर फूल आणि दगडफूल आणि धने हे देखील भाजून घ्यायचे. नंतर हिरवी मिरची भाजून घ्या. नंतर कांदा भाजून घ्या. आता हे सर्व मिक्सरला वाटून घेऊया आणि नंतर कढईमध्ये तेल टाकूया. कढईमध्ये तेल टाकलं का नंतर टॅमॅटो टाकूया. टॅमॅटो टाकलं थोडे वेळ 1-2 मिनटं छानपैकी परतून घेऊया. परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये मीठ टाकूया. मीठ टाकल्याच्या नंतर मीठ आणि मूग टाकूया. मूग टाकल्याच्या नंतर मीठ टाकूया थोडंसं. छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं चांगलं छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये मसाला वाटलेला जो मसाला आहे आपण तो टाकून घ्यायचा आहे. मसाला असा छानपैकी असा परतायचा आहे तेल सुटेपर्यंत 1-2 मिनटं, चांगला 2 मिनटं तरी कमीत कमी तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. आणि नंतर आपल्याला जेवढा ग्रेव्ही पाहिजे, रस्सा पाहिजे तितकं पाणी टाकून छानपैकी असं पाणी वापरून टाकायचं आहे आणि उकळी येऊन द्यायची चांगली 4-5 मिनटं. 4-5 मिनटात छानपैकी भाजी शिजून जाते, कारण की ते हिरवे मूग शिजायला वेळ लागत नाही. नंतर ही भाजी बघू शकता तुम्ही, त्याला तरी नाही येत त्या भाजीला, कारण हिरवी मिरची घातल्यामुळं. पण भाजी एक नंबर चविष्ट आणि खूप छान लागते चवीला. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.